नमस्कार. चिडलेल्या मानिनीने नंदिनीला ठणकावलेलं असतं की आता जीवाच्या जवळपास जाण्याचा प्रयत्न देखील करू नको. नंदिनीच्या मनाला हे खूपच लागलेलं असतं. नंदिनी स्वतःशी बोलत असते, आईंचं काहीच चुकत नाहीये. आईंनी मला स्वतः स्पष्ट बजावलं होतं की नंदिनी, जीवाला आगीपासून लांब ठेव. मी का असं करू शकले नाही? किती मोठी चूक झाली माझ्याकडून. जर मी काल अलर्ट राहिले असते तर असं काही घडलंच नसतं. आणि अशातच आता ती जीवाला भेटण्यासाठी धडपड करत असते. पण मानिनीने आधीच जीवाच्या बेडरूमचा दरवाजा लावलेला असतो आणि स्पष्ट म्हटल्यामुळे आता नंदिनीही तिथे जाण्यासाठी स्वतः विचार करत असते की जाऊ की नको, नाहीतर आईंना वाईट वाटायचं. अशातच आता रात्रीची वेळ असते आणि मानिनी आपल्या बेडरूममध्ये झोपायला गेलेली असते. इथे आता रात्रीच्या वेळी जीवाजवळ कोणतरी हवंय. मग नंदिनी आता थेट जीवाच्या बेडरूममध्ये शिरते आणि ती त्याची काळजी घेत असते. पण जीवा हा झोपलेला असतो. त्याला गाढ झोप लागल्यामुळे आता नंदिनी त्याची रात्रभर सेवा करत असते. शेवटी आता सकाळ झालेली असते आणि साधारण पाच ते सहा वाजता नंदिनी उठून आता बेडरूमच्या बाहेर येते आणि तिथेच तिला आता झोप लागलेली असते. आणि अशातच आपण पाहतोय मानिनी आता जीवाच्या बेडरूमकडे आलेली असते. तर तिथे बाहेर झोपलेल्या नंदिनीला पाहून मानिनी स्वतःशी बोलत असते, म्हणजे हिने माझं ऐकलंय तर हिने जीवाला भेटण्यासाठी प्रयत्न केलाय पण ती भेटली नाहीये, तर इथे बाहेर बसून आहे, हरकत नाही. आणि मग शेवटी आता मानिनी जीवाजवळ गेलेली असते. तिथे गेल्यावर ती जीवाला उठवण्याचा प्रयत्न करते, तर जीवा उठल्यावर लगेचच म्हणतो, आई, आई नंदिनी कुठं आहे? हे वाक्य ऐकल्यावर मात्र मानिनी म्हणत असते, तुझी आई तुझ्या समोर आहे, तरीही तुला आधी बायकोची काळजी वाटते. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, आई जेवढं विचारलं तेवढं सांग ना, नंदिनी कुठं आहे? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, आहे तुझी बायको, कुठे पळून नाही गेली. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता मानिनीने जीवाला इशारा केलेला असतो, ती तिथे बाहेर आहे. आणि अशातच आपण पाहतोय जीवा लगेचच बाहेर येतो, झोपलेल्या नंदिनीला आपल्या आवाजाने उठवतो. नंदिनी उठते आणि म्हणत असते, तुम्ही कसे आहेत जीवा? त्यावर लगेचच आपण पाहतोय जीवा म्हणत असतो, Nandini I am so sorry, मला माफ कर. असं बोलून आता थेट जीवाला नंदिनी काही बोलणार तेवढ्यात जीवाने नंदिनीला घट्ट मिठी मारलेली असते. अशातच आता हे दृश्य पाहून मानिनी स्वतःशी बोलत असते, चला म्हणजे काहीतरी जाणीव जीवाला झाली तर या दोघांमध्ये असंच प्रेम रंगू दे.
त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मानिनीला शेवटी काही बोलायच्या आधीच नंदिनीने जीवाला म्हटलेलं असतं, जीवा अहो जीवा तुम्ही आराम करा, तुम्ही असे उठलात कसे, अहो तुम्हाला किती लागलंय बघा ना. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी मला लागलंय त्यापेक्षा तुला काही प्रॉब्लेम नाहीये ना, हे बघ तू ठीक आहेस ना, तू माझ्यावर चिडली वगैरे नाहीयेस ना. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, असं कसं म्हणता तुम्ही, मी तुमच्यावर चिडली नाहीये, मी तुमच्यावर चिडली आहे, तुम्हाला काय गरज होती तो टॅटू तिथून हटवायची सांगा मला. हे वाक्य आता थेट मानिनीने ऐकलेलं असतं आणि अशातच आता मानिनी म्हणत असते, म्हणजे जीवाच्या छातीवर टॅटू होता आणि तो टॅटू हटवण्यासाठी जीवाने हे सगळं केलंय का? तेव्हाच काल काव्या बोलता बोलता थांबली की जीवाने लाकूड उचललं वगैरे वगैरे. आणि अशातच आता थेट मानिनी म्हणत असते, जीवा एवढं सगळं करायची गरज नव्हती, माहितीये ना आज बाजारात जसं टॅटू गोंदवता येतो तसा टॅटू हटवण्यासाठीही काही ना काही प्रक्रिया आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय जीवा म्हणत असतो, आई मला तो टॅटू मुळात तिथे नको होता, कारण माझं प्रेम आता नंदिनीवर आहे. आणि नेमकं तिथे आता आलेल्या काव्याने हे ऐकलेलं असतं आणि काव्या स्वतःशी बोलत असते, म्हणजे एवढं सगळं होऊनही हा जीवा फक्त आणि फक्त ताईमध्ये गुंतत आहे, तो माझा विचार करतच नाहीये. जीवा असं का वागतोय माझं मलाच कळत नाहीये. जीवा प्लीज माझा तरी विचार कर. एक काळ असा होता माझा चेहरा पाहण्यासाठी, माझा आवाज ऐकण्यासाठी अक्षरशः तडफडायचास तू, आणि आज तुझ्या समोर असूनही तू मला इग्नोर करतोस. अरे किती त्रास होत असेल मला, याचा विचार तुझ्या मनात कधीच येत नाही का रे? आणि अशातच आता जीवाने नंदिनीचा हात घट्ट पकडून ठेवलेला असतो आणि अशातच आता नंदिनीने शेवटी त्याला धरत धरत बेडरूम पर्यंत नेत बेडवर झोपवलेलं असतं. काव्या मात्र स्वतःशी बोलत असते, हे सगळं मी नाही पाहू शकत. आणि अशातच आता काव्या आपल्या बेडरूम मध्ये जाते, तिथे जाऊन तिने एक छडी घेतलेली असते आणि ती स्वतःला म्हणत असते, आज मी मला स्वतःला मारून घेणार, कारण माझीच चुकी आहे. जीवाने मला सांगितलं होतं की मंगळसूत्र काढ, त्यावेळेला जर मी जीवाचं ऐकलं असते तर निश्चितच जीवाने मला ऍक्सेप्ट केलं असतं. मी त्यावेळेला त्याचं ऐकलं नाही, तिथेच मी माती खाल्ली. आज जर जीवाला मी म्हणत आहे की नंदिनी ताईच्या आयुष्यातून निघून माझ्याकडे ये, तर ते कसं शक्य आहे? आणि अशातच आता तिने फटाफट आपल्या हातावर छडीने प्रहार करायला सुरुवात केलेला असतो आणि छडी लागत असतानाही ती आणखी मारत असते, आणखी मारत असते. शेवटी प्रचंड लागल्यावर ती स्वतःशी बोलत असते, हीच माझी शिक्षा आहे. मला खूप आधीच कळायला हवं होतं की मी खूप मोठं चुकीचं वागते. इकडे आपण पाहतोय आता पार्थ हा जीवाकडे आलेला असतो. तो म्हणत असतो, जीवा कसा आहेस रे? त्यावर जीवा लगेचच आता डोळ्याने इशारा करतो. तो म्हणत असतो, मी बरा आहे. त्यावर लगेचच पार्थ म्हणत असतो, तू एवढा बावळट असशील असं मला वाटलं नव्हतं. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, बावळट? त्यावर पार्थला लगेचच आता बोलावं लागतं, हो काल काल काय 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 म्हणालास तू की तुझा पाय घसरला आणि शेकोटीत पडलास तू. अरे मला कौन चुकलंय, तू शेकोटीत नाही पडलास, तू काहीतरी खोटं बोलतोयस. आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, दादा जाऊ दे ना, तो दिवस गेला, ती रात्र गेली, ती वाक्य पण जाऊ दे ना, ती सगळी घटनाही जाऊ दे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, आता ठीक आहेस ना तू, आता असली कोणतीही बावटगिरी करायची नाहीये, लक्षात ठेव. त्यावर लगेचच आपण पाहतोय जीवा हो म्हणतो. आणि अशातच आता नंदिनी आणि जीवाचं एकमेकांवरचं प्रेम पाहून पार्थ म्हणत असतो, असंच दोघांनी एकमेकांना सपोर्ट करा. आणि अशातच आता मानिनी म्हणत असते, पार्थ अगदी बरोबर बोलतोयस तू, माझ्या मनातलं बोललास तू, आता तर मी या दोघांची दृष्टच काढते. आणि लगेचच आता दृष्ट काढण्यासाठी थेट मानिनीने ते काही तयार केलेलं असतं. त्यावेळेला तिथे आलेल्या काव्याने मानिनीला आता जीवा आणि नंदिनीची दृष्ट काढताना पाहिलेलं असतं. आणि त्याच वेळेला मानिनी म्हणत असते, आज जसे एकमेकांवर प्रेम करताय ना तसेच आयुष्यभर एकमेकांना जपा, एकमेकांवर प्रेम करा, एकमेकांना सगळं काही शेअर करा. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता जीवा आणि नंदिनीने हो म्हटलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.